नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील टोप इथं अनुलोम लोकराज्य महाअभियान संस्थेच्या माध्यमातून श्रीरामाची मूर्ती प्रदान सोहळा संपन्न झाला. अनुलोमच्या वस्तीमित्रांना अयोध्या येथून कोदंडधारी श्रीरामाची मूर्ती टोपचे वस्तीमित्र मिलिंद कुशिरे यांना प्रदान करण्यात आली. यावेळी या मूर्तीची वारकऱ्यांच्या हरिनामाच्या गजरात शोभायात्रा मारुती मंदिर ते भगतसिंग ग्रुपपर्यंत काढण्यात आली. हातकणंगलेमध्ये बत्तीस वस्तीमित्र आहेत. त्या सर्वांना श्रीरामाची मूर्ती उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून पत्र आणि मूर्ती देण्यात येत आहे, असे अनुलोमचे भाग जनसेवक प्रभाकर भोळ आणि अजित कोळी यांनी यावेळी वस्तीमित्रांची भेट घेऊन सांगितले. टोपचे वस्तीमित्र मिलिंद कुशिरे यांनी भक्तिमय वातावरणात जय श्रीरामाच्या जयघोषात पारंपरिक पद्धतीने शोभायात्रा काढून आपल्या घरामध्ये श्रीरामाची मूर्ती विराजमान केली. येत्या बावीस तारखेला त्या मूर्तीस अभिषेक घालणार असून रामभक्तांना, ग्रामस्थांना दर्शन घ्यावे असे आवाहन यावेळी करण्यात आले. यावेळी वारकरी संप्रदाय, भगतसिंग ग्रुप, विठ्ठल ग्रुप, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान, प्रौढ प्रताप पुरंदर ग्रुप तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हा विजनवासही आता संपुष्टात आला आहे. संपूर्ण जगाला अभिमान वाटेल अशा अतिभव्य मंदिरात बाल रामलल्लाची मूर्ती दिमाखाने विराजमान होत आहे. या शुभ मुहूर्ताची कायमस्वरूपी आठवण राहावी या उद्देशाने कोदंडधारी श्रीरामाची एक मूर्ती आपणासाठी म्हणजे मिलिंद महादेव कुशिरे यांच्यासाठी पाठवत आहे. देशात रामराज्य यायचं असेल तर ही मूर्ती आपल्या नित्य पूजेत असायला हवी. धनुष्यधारी श्रीराम आपल्या नित्य स्मरणात असायला हवे. ही मूर्ती आपल्या कुटुंबियावर, पुढील पिढ्यावर राष्ट्रभक्तीचे संस्कार करीत राहील असा विश्वास वाटतो. धन्यवाद. आपला माननीय देवेंद्रजी फडणवीस. जय श्रीराम.